अलिबाग तालुक्यातील सासवणे गावात काही तरुणांनी दहशत माजवली आहे. गावातील महिला व्यायामशाळेच्या इमारतीवर क्रिकेटचं साहित्य ठेवण्यासाठी बेकायदा करण्यात येणारं बांधकाम गावातील महिलांनी बंद पाडलंय. याचा राग धरून काही टवाळखोर तरुणांनी व्यायामशाळेत अश्लील भाषेत मजकूर लिहून त्या चिठ्ठ्या व्यायामशाळेत तसंच काही महिलांच्या घरात टाकल्या. यामुळे आता सासवणे ग्रामस्थ आक्रमक झाले आहे. त्यांनी याबाबत जिल्हा प्रशासनासह पोलीस अधीक्षक तसंच राज्याचे गृह विभागाकडे अर्ज करत न्याय मागितलाय आणि या अर्जावर 384 नागरिकांच्या सह्या असून शासनाने सर्वप्रथम लाडक्या बहिणींना सुरक्षा पुरवणं गरजेचं असल्याची मागणी केली आहे. तसंच शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने व्यायामशाळा परिसरात जमून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे.
कडून आणि तिथे अनधिकृतपणे झाडं पण तोडली गेली, मोठी मोठी झाडं. आता लहान झाडं मोठी व्हायला किती वेळ लागतो, पण ते सर्रास झाडं तोडून घरी सगळे घेऊन गेले ते सगळं लाकडांसकट. आणि ग्राउंड लगत नाला होता शेतकऱ्यांसाठी, शेतीला पाणी जाण्याचा, तो पण त्यांनी पूर्णपणे बुंजवलाय. आणि ते सर्रासपणे सांगतात आम्ही कुठल्याही प्रशासनाला आम्ही घाबरत नाही अजिबात. आता ते
आश्रमाच्या समोर रस्ता आहे जाण्या येण्याचा आणि तिथे एक छोटंसं तलाव होतं, ते तलाव पुंजून तिथे ग्राउंड करण्यात आलं आणि जाण्या येण्याचा मार्ग ग्राउंड आहे. ते ॲक्सिडेंट होण्याची सर्व हे आहे सर्व. आणि इथली मोठी मोठी चांगली झाडं तेही JCBने उकरून साईडला लावली, त्याचा पुरावा पण आहे, सुकलीच झाडं आत्ता. आणि आम्ही थांबवायला गेलो तर त्या दादागिरीच्या गोष्टी झाल्यात. त्याच्या पाठीमागचा आका कोण आहे हे माहिती पडलं तर बरं होईल. आका कारण.
एवढा गंभीर विषय झालेला आहे आणि तो आम्ही प्रशासनाकडे दाखलसुद्धा केलेला आहे. तरी पण आम्हाला तुमच्यामार्फत त्यासाठी न्याय मिळावा ही अपेक्षा आहे, म्हणून आम्ही तुमच्या प्रसारमाध्यमातून आम्ही तुमची हेल्प मागत आहोत. भांडणाचा विषय म्हणजे असा काहीच नव्हता. इथे ग्रुप ग्रामपंचायतीची महिला व्यायामशाळा आहे, त्यालाच लागून एक बेकायदेशीर क्रिकेटचं मैदान इथे चालू करण्यात आलेलं आहे. पण त्या ग्रुप ग्रामपंचायतचं जरी ते असलं तरी तिथे कोळीवाड्यातील काही मुलं खेळण्यासाठी येत असतात आणि ही जी महिला व्यायामशाळा आहे त्याच्यावर एक त्यांना रूमचं बांधकाम चालू होतं, ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही त्याला विरोध केला महिलांनी, ग्रामस्थ महिलांनी. आणि तसं आम्ही रीतसर पंचायतमध्ये जाऊन आमचा एक अर्ज दिलेला आहे महिलांच्या, इतर महिलांच्या ह्यांनी पण त्याच्यावरती काहीच दखल घेतली गेलेली नाही ग्रामपंचायतीमार्फत, कारण ते मुळात ग्राउंडच बेकायदेशीर आहे. तर ही जे तिथे कन्स्ट्रक्शन चालू केलेलं ते सुद्धा बेकायदेशीर आहे आणि त्याला विरोध केला म्हणून गावातील महिलांना धमकावणं, तुम्हाला दिसेल तिथे फटकवू, तुम्हाला घरात घुसून मारू, ग्रामस्थ जर ग्राउंडच्या मध्ये आले तर आमचं ग्राउंड अडवण्यासाठी, असे आम्हाला धमक्या देण्यात येत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.